केरळच्या वायनाडमध्ये तीस जुलैला झालेल्या भूस्खलनात दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेत शेकडो लोकांचा मृत्यू झालाय. पण लष्करासह इतर दलांनी तात्काळ सुरू केलेल्या मदतीमुळे जे बचावलेत त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. यासाठी इथल्या नदीवर पूलही बांधण्यात आलाय. विक्रमी वेळेत बांधलेल्या या पुलावरून लोकांसह गाड्याही ये जा करतायत. यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे ती सीता शेळके या मराठमोळ्या महिला अधिकाऱ्यानं. सीता शेळके यांच्याबद्दल जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओतून. केरळमधल्या वायनाडमध्ये मुंडकाई आणि चुरालमला या भागात तीस जुलैच्या पहाटे भूस्खलन झालं. एकामागे एक दरडी कोसळल्या आणि गावच्या गावं मातीच्या ढिगाऱ्याखाली दबली गेली. त्यानंतर एनडीआरएफ, लष्कराची तिन्ही दलं इथं बचाव कार्यासाठी अहोरात्र झटतायत. आता या बचाव कार्याचा सहावा दिवस आहे. आतापर्यंत तीनशेहून अधिक लोकांचा या दुर्घटनेत मृत्यू झालाय, तर हजारो लोकांना बाहेर काढण्यात आलंय. पण दरडी कोसळल्यामुळं आणि नद्यांना आलेला पूर यामुळं इथं सगळीकडे दगड, माती, चिखल वाहून रस्त्यावर आलाय. या सगळ्या मातीच्या ढिगाऱ्याखाली दबलेल्या लोकांना बाहेर काढणं आणि सुरक्षित स्थळी पाठवण्यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत. याचसाठी इथं एक पूल बांधण्यात आला. लष्करानं हा पूल अवघ्या सोळा तासात बांधून पूर्ण केला. यासाठी सत्तर जवानांची एक टीम अहोरात्र राबत होती. विशेष बाब म्हणजे जवानांच्या या टीमचं नेतृत्व केलंय ते मराठमोळ्या अधिकारी सीता शेळके यांनी. सीता शेळके कोण आहेत ते पाहूया. मेजर सीता शेळके या लष्कराच्या बंगळुरू इथल्या मद्रास इंजिनिअरिंग ग्रुपमधल्या एकमेव महिला अधिकारी आहेत. या ग्रुपच्या सत्तर जवानांनी चुरालमला इथं बेली ब्रिज बांधला. एकशे नव्वद फुटांचा हा ब्रिज बांधण्यासाठी जवानांनी प्रचंड मेहनत घेतल्याचं दिसून येतंय. या ब्रिजच्या बांधकामात जवानांना सूचना देण्यासाठी मेजर सीता शेळके या वाघिणीसारख्या उभ्या राहिल्या. सीता शेळके या दोन हजार बारामध्ये भारतीय लष्करात दाखल झाल्या. मद्रास इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये त्या मेजर म्हणून कार्यरत आहेत. त्या मूळच्या अहमदनगर जिल्ह्यातल्या रहिवासी आहेत. चेन्नई ओटीए इथून त्यांनी आपलं प्रशिक्षण पूर्ण केलंय. सीता यांचे आई वडील नगरच्या पारनेर तालुक्यातल्या टाकळी ढोकेश्वरमध्ये राहतात. सीता यांचे वडील वकील आहेत, तर सीता यांना आणखी दोन बहिणी आहेत. शेळके यांच्या नेतृत्वात काम करणाऱ्या जवानांनी सोळा तासात हा पूल बांधला. एकोणीस स्टील पॅनल वापरून हा पूल बांधण्यात आलाय, ज्यामुळं इथल्या वाचलेल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवणं सोपं झालंय. कारण खराब हवामानामुळं प्रशासनासमोर अनेक अडचणी आहेत. त्यातच हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार wayanad परिसरात पाऊस आणि भूस्खलनाचा धोका अजूनही कायम आहे. दरम्यान केरळ सरकारच्या विनंतीवरून झेवर रडार आणि चार रिको रडार विशेष विमानानं दिल्लीहून या राज्यात आणण्यात आली आहेत. या रडारच्या माध्यमातून ढिगाऱ्याखाली दबलेल्या लोकांचा शोध घेतला जातोय.
तर या पुलाच्या बांधकामासाठी आणि इथं सुरू असलेल्या बचाव कार्यात मेजर सीता शेळके एखाद्या पहाडासारख्या उभ्या राहिल्यात. त्यांचं सोशल मीडियावर मोठं कौतुक होत आहे. महाराष्ट्राची वाघीण, सलाम रणरागिणीला अशा शब्दात मेजर सीता शेळके यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. वायनाडच्या या दुर्घटनेत साडेतीनशेहून अधिक लोक दगावलेत, तर दोनशेहून अधिक लोक अजूनही बेपत्ता आहेत. बचाव पथकाचं काम सहाव्या दिवशीही निरंतर सुरूच आहे.